नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरे दिल्लीत पोहोचताच शिवसेनेच्या बड्या नेत्याचा तडकाफडकी राजीनामा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ, शिवसेनेत पुन्हा मोठा राजकीय भूकंप. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आल्या आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतील नेते मंडळी महायुतीमध्ये प्रवेश करीत आहेत. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेले हे राजीनामा सत्र थांबण्याचं काही नाव घेताना दिसत नाहीये. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांच्यासह त्यांचे सहकारी तीन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यासाठी गेले असताना बुधवारी ठाकरे गटाच्या बड्या नेत्यानं आपल्या संपूर्ण पदाचा तातडीने राजीनामा देत पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. दरम्यान दिल्ली येथे इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडत आहे. या बैठकीसाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सहकुटुंब दिल्ली दौऱ्यावरती गेले आहेत. मात्र या दौऱ्यापूर्वी मंगळवारी मातोश्रीवरती झालेल्या बैठकीला हजर असलेले शिवसेनेचे प्रमुख नेते उपनेते विठ्ठल मोरे यांनी उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये पोहोचताच अचानकपणे आपल्या संपूर्ण पदाचा तडकाफडकी राजीनामा देत शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. मात्र मोरे यांच्या राजीनाम्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शिवसेना ठाकरे गटासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये मोरे यांच्या या राजीनाम्यामुळे काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.